राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी शहर, राहुरी तालुका, राहुरी मतदारसंघ ही माझी खरं कर्मभूमी आहे. मी आता भाजपकडून कोण निवडणूक लढवेल याचा निर्णय मी काय घेऊ शकत नाही. तो त्यांचा व्यक्तिगत, त्यांचा अंतर्गत पक्षातला प्रश्न आहे, त्यामुळे त्याच्यावर मी काय बोलणं हे उचित राहणार नाही. मात्र 5 वर्ष या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी निश्चितपणे प्रामाणिकपणे लोकांच्या अडीअडचणीत धावून जाण्याचं काम असेल किंवा या शहरातले तालुक्यातले विकास कामं करण्याचा, सत्तेमध्ये जेव्हा आम्ही होतो तेव्हा भरपूर विकास त्या ठिकाणी केला. विरोधामध्ये असताना देखील जनतेचे प्रश्न हे सरकारच्या पुढे मांडण्याचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. शेवटी जनता जनार्दन असते. मी समोरच्या पक्षात कुणी लढवावं हा निर्णय मी काय घेऊ शकत नाही. तो त्यांचा त्यांनी तिघांनी बसून ठरावं कोणाला लढायचं. मी मात्र माझ्या केलेल्या कामावरती आणि इथल्या आमच्या जनतेच्या प्रेमाच्या बळावरती मी निवडणूक लढवण्यास सज्ज आहे. समोर आता कोण येतं याचं मी सांगू शकत नाही, ते त्यांचा निर्णय तो त्यांनी घ्यावा. कोणी आलं तर शेवटी मी निवडणूक लढणार आहे. इथल्या राहुरी शहर असेल, राहुरी तालुका, नगर, पाथर्ड इथल्या सर्वसामान्य जनतेच्या प्रेमाच्या जोरावरती मला खात्री आहे की मी निवडून येणार आहे. समोर कोण लढवत आहे हे माझा विषय नाही.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.